मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली आता रूमबाहेर पडलेली असते. रस्त्यावर येऊन ती बेभान होऊन अगदी वेड्यासारखी नाचत असते आणि मी आले असंही गाणं ती म्हणत असते. त्याचवेळी आता अर्जुन तिच्या पाठीमागे धावत असतो. तो सायलीला थांबवण्याचा खूप प्रयत्न करतो, पण सायली काही ऐकायला तयार नसते, कारण ती पूर्णपणे अजूनही नशेत असते. पुढे गेल्यानंतर आता रस्त्याच्या कडेला एक बाटली पडलेली असते. पायाने उडवण्याचा ती खूप प्रयत्न करते, परंतु तिचा सारखाच तोल जात असतो. त्यानंतर ती अर्जुनला म्हणते, थांब इथेच तू, म्हणून ती प्रयत्न करून ती पायाने बाटली उडवतेच. ती अर्जुन तिला म्हणतो, गुड शॉट, गुड शॉट. तर आता सायली हसतच पुढे जाऊ लागते. तिला समोर पुढे मोठा दगड दिसतो. ती म्हणते, तोही मला पायाने उडवायचा आहे. त्यावेळी अर्जुन म्हणतो, नका, तो दगड आहे. ही सायली ऐकायला तयारच नसते. ती आता थोडी पुढे जाते आणि दगड पायाने उडवणार तेवढ्यातच अर्जुन तिच्यासमोर येऊन उभा राहतो. ती अर्जुनच्या पाठीतच लाथ घालते. तोच अर्जुन पुढे जाऊन पडतो. त्याच्यावर सायली खूप हसत असते. तर अर्जुन कसाबसा स्वतःला सावरतो आणि सायलीच्या पाठीमागे धावतो. पुढे गेल्यानंतर सायली आता हातगाडीवर चढते. अर्जुन म्हणतो, तुम्ही हे काय करताय, या कार्टवर कार चढताय? त्यावेळी ती म्हणते, कार्ट नाही म्हणायचं याला, याला हातगाडी असं म्हणायचं. तेव्हा तो म्हणतो, अजूनही तुम्ही मला मराठी शिकवताय का? तुम्ही खाली उतरा अगोदर. ती म्हणते, अगोदर ढकला मला. तेव्हा अर्जुन म्हणतो, काय? ती म्हणते, ढकलायचं, पुढं ढकलायचं. आता अर्जुन तिच्यावर जोरात ओरडतो आणि म्हणतो, मी अजिबात ढकलणार नाही. तेव्हा सायली खूप मोठ्या मोठ्याने रडू लागते. ते पाहून अर्जुन तिचं तोंडच दाबून घेतो. मग नंतर अर्जुन म्हणतो, तुम्ही शांत झालात ना, आता शांत बसायचं एकदम. तो तिच्या तोंडावरचा आता हात बाजूला काढतो. त्यावेळी सायली अजूनच जोराजोरात रडू लागते. अर्जुन म्हणतो, हो मिसेस सायली, तुमचं काय चाललंय? इथे रात्र आहे आणि तुम्ही असं रडताय, सर्वजण इकडे येतील. आता सायली खूप जोराजोरात रडत असते. ते पाहून आसपासची सर्व माणसं तेथे येतात. अर्जुनला विचारू लागतात, तू या मुलीला त्रास देतो का? अर्जुन म्हणतो की ही मुलगी नाही आहे, ही माझी बायको आहे. अहो मिसेस सायली, सांगा ना आपलं नातं काय आहे ते. पण आता अर्जुनची कॉलरच सर्वजण पकडू लागतात आणि त्याला खूप काही बोलतात की तुला पोलिसांच्या हवाली करू वगैरे वगैरे. वेळी अर्जुन सायलीला म्हणतो की अहो सांगा की तुम्ही आपण दोघे नवरा बायको आहोत म्हणून, नाहीतर हे मला मारतील. त्यावेळी सायली म्हणते, सर तुम्ही मला खूप त्रास देताय. ती माणसं म्हणू लागतात की तुम्ही त्रास देताय ना हिला. अर्जुन म्हणतो, थांबा, मारू नका, मारू नका. असं म्हणून तो आता मोबाईलमधील त्या दोघांचा लग्नाचा तो फोटोच दाखवतो आणि म्हणतो, आता समजलं ना आम्ही दोघे नवरा बायको आहोत म्हणून. तेव्हा तुम्ही अख्ख्या रोडभर नुसता हैदोस घातला आहे, तुमच्या बायकोला जरा सांभाळा, असं आता अर्जुनला ते म्हणून तेथून जातात. त्यावेळी अर्जुनला वाटतं की हाय दोस्त असं म्हटलंय. सायली म्हणते, हाय दोस्त नाही, हैदोस हैदोस, मला हैदोसच घालायचा आहे. तुम्ही अगोदर ही गाडी ढकला बरं, नाहीतर मी अजून मोठ्याने रडेल. त्यावेळी आता अर्जुनचा नाईलाज होतो. तो आता कशीबशी ती पुढे गाडी ढकलू लागतो. तर सायली खुश होते. दुसरीकडे साक्षी आता अण्णांना म्हणते, अण्णा एवढ्या रात्री का कॉल केलाय तुम्ही? त्यावेळी अण्णा म्हणतात, का म्हणजे? ती म्हणते, चैतन्य उठेल, आता त्याच्या खांद्यावर मी बंदूक ठेवली आहे. सहजासहजी अर्जुन सुभेदारने केलेला कोर्टात अपमान मी अजिबात विसरणार नाही आहे. त्या चैतन्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून मी त्याला असं रडवणार आहे ना, तुम्ही पाहतच राहाल. त्यावेळी अण्णा म्हणतो, ठीक आहे, आता तू फोन ठेव. तेव्हा साक्षी इकडे फोन ठेवते. तेवढ्यातच चैतन्य तेथे येतो, तिच्या खांद्यावर हात ठेवतो. ती खूपच घाबरते, तिला धड बोलता सुद्धा येत नाही. चैतन्य म्हणतो, काय चाललंय तुझं इथे एवढ्या रात्री? ती म्हणते, काही नाही, मला तहान लागली होती. ती पूर्णपणे घाबरून गेलेली असते. चैतन्य म्हणतो, मग मला उठवायचं ना, तुला काही त्रास होतोय का? ती म्हणते की नाही, मला काहीही त्रास होत नाही. इकडे सायली अगदी बेभान होऊन नाचत असते. त्यावेळी अर्जुन मात्र ती हातगाडी पुढे ढकलत असतो. मग सर्वजण त्यांच्याकडे पाहू तर सायली आता त्या गाडीच्या खाली उतरते. तर ती अर्जुनला म्हणते, तुम्हीही नाचा. अर्जुनही तिला साथ देत आता खूप नाचत असतो. दोघेही छान छान असा डान्स करत असतात. त्याचवेळी तेथे टपरीवर असणारी सर्व माणसं त्यांच्याकडे पाहू लागतात आणि हसतात. आता डान्स करत असताना सायलीचा पाय अचानक लचकतो, ती चप्पलच फेकून देते. अर्जुन पटकन ती चप्पल हातात घेतो आणि सायलीला पायात घालायला सांगतो. तेव्हा अर्जुनची पूर्णपणे ती फजितीच करून टाकते. तर आता ती पुढे गेल्यानंतर हातातील बांगड्या काढते आणि त्या देखील फेकून देते. वेळी अर्जुन सर्व बांगड्या घेऊन आपल्या खिशात ठेवतो. आता थोडं पुढे गेल्यानंतर सायली तेथे असणारा पालापाचोळा हातात घेते आणि वर उडवत असते. त्यावेळी आता अर्जुन तेथे जातो आणि तिच्याकडे पाहत राहतो. ती त्याच्या अंगावर देखील पालापाचोळा टाकते. अर्जुन मात्र तिच्याकडे हसतच पाहतो. आता ती थोडी पुढे गेल्यानंतर वर आकाशाकडे पाहत असते. अर्जुन म्हणतो, काय पाहताय? ती म्हणते, मी आकाशाकडे पाहतीये. अर्जुन देखील आता तिच्या बरोबरीनेच आकाशाकडे वर चंद्राकडे पाहत असतो. त्याचवेळी सायली आता त्याचं लक्ष नसताना खाली बसते. अर्जुन इकडे तिकडे तिला शोधू लागतो. नंतर त्याला समजतं की ती रस्त्यावरच खाली बसलीये. त्यामुळे आता तो देखील तिच्याजवळ बसतो आणि एकटक तिच्याकडे पाहू लागतो. तर सायली आता नशेतच म्हणत असते, ए आकाश, ए आकाश. त्यानंतर सायली आता खाली झोपते. तर अर्जुन तिच्याकडे पाहतच राहतो. ती विचारू लागते, सर मी जोरात आवाज नाही दिला ना आकाशला, म्हणूनच तो खाली आला नाही. अर्जुन म्हणतो, हो, असं म्हणून तो तिच्याकडे आता हसतच पाहत असतो. मग त्यानंतर सायली अचानक उठते. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली प्लीज, मी तुमच्या पाठीमागे धावून धावून खूप दमलोय, आता नका ना. त्यावेळी ती आता पुढे सायकलकडे जाते आणि म्हणते, मलाही चालवायची आहे. ती आता म्हणते, हा चालत का नाही, असं म्हणून ती घोडा चालवण्याची ॲक्शन करते. म्हणतो, हा हॉर्स नाही आहे, ही सायकल आहे, सायकल.
त्यावेळी ती म्हणते की मला चालवायचं. ती खूप हट्ट करत असते. अर्जुन तिच्या पाठीमागे बसतो. ते दोघेही आता पुढे जातात. सायली सायकल चालवत असते. थोडं पुढे गेल्यानंतर सायली म्हणते, मला ते थंड थंड खायचंय. अर्जुन म्हणतो, काय थंड थंड? अर्जुन समोर पाहतो तर तिथे आईस्क्रीम असते. तो विचारतो, आईस्क्रीम का? ती म्हणते हो. अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे, मी आईस्क्रीम घेऊन येतो, तोपर्यंत तुम्ही इथेच थांबा. ती म्हणते की बरं ठीक आहे. त्यावेळी अर्जुन आईस्क्रीम आणायला जातो. आता तेथे एक मुलगा आणि मुलगी आईस्क्रीम एन्जॉय करत असतात. त्याचवेळी सायली त्याच्याकडे जाते आणि लगेच त्याच्या खांद्यावर हात ठेवत विचारते, काय रे, काय चाललंय तुझं? तुझ्या आईला माहीत आहे का तू आईस्क्रीम खातो ते? त्यावेळी त्या मुलाला काय बोलावं हे सुचत नाही. सायली त्याच्या हातातून आईस्क्रीम घेत म्हणते, मलाही दे नाही आईस्क्रीम. तो मुलगा जरा घाबरतोच. त्यावेळी सायली त्याच्याकडून आईस्क्रीम ओढून घेते. तेवढ्यातच अर्जुन धावत तेथे येतो आणि सायलीला म्हणतो, त्यांचा आईस्क्रीम त्यांना देऊन टाका. सायली म्हणते, मी कसं देणार, कारण तो त्याच्या आईला सांगून आलाच नाही आईस्क्रीम खायला. त्यावेळी आता अर्जुन म्हणतो, तुम्हाला काय करायचं, मी तुमच्यासाठी नवीन आईस्क्रीम आणला आहे ना. आता सायलीला समजतो तो मुलगा आणि मुलगी म्हणजे नवरा बायको आहेत, त्यांच्यामध्ये काहीतरी बिनसले. आता अर्जुन सायलीला म्हणतो, त्यांचा आईस्क्रीम देऊन टाका ना त्यांना. तेव्हा सायली आता त्याचा आईस्क्रीम त्याला देते, परंतु समोर ती त्या मुलीकडे पाहते. पुन्हा त्या मुलाकडून ती आईस्क्रीम घेते आणि त्या मुलीजवळ जाऊन तिला म्हणते, ही आईस्क्रीम घे आणि तुझी दे. असं म्हणून आता त्या मुलाची आईस्क्रीम त्या मुलीला देते आणि म्हणते, उष्ट खाल्ल्याने प्रेम वाढतं. असं म्हणून आता त्याची उष्टी आईस्क्रीम तिला खायला सांगते आणि तिची उष्टी आईस्क्रीम त्याला देते. त्यावेळी आता दोघेही एकमेकांकडे पाहतात आणि हसतात. तर आता अर्जुन म्हणतो, great, good job, good job. तेव्हा आता सायली अर्जुनकडून आईस्क्रीम घेते आणि खात खात पुढे चाललेली असते. तर तो मुलगा आणि मुलगी एकत्र येतात आणि एकमेकांना मिठी मारतात. अर्जुन त्यांच्याकडे आता पाहतच राहतो. पुढे गेल्यानंतर अर्जुन म्हणतो, मिसेस सायली, आता रूमवर जायचं ना? त्यावेळी सायली हो असं म्हणते आणि त्याला thank you म्हणते की आपला फ्रेंड्स म्हणून खूप छान झाला, मला खूप आवडला. तेव्हा तिने एका हाताने त्याचं जर्किन असं पकडून ठेवलेलं असतं, तेव्हा त्याला आनंदच होतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये सायली अगदी गाढ झोपलेली असते. तिच्या चेहऱ्यावर आलेली केसांची बट अर्जुन मागे करतो आणि म्हणतो, मिसेस सायली, मला तुमचं दुसरंच रूप पाहायला मिळालं आहे. तुम्ही खूप गोड आहात, प्रेमळ आहात, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. असं म्हणून तो गालातल्या गालात हसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.